घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 26 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये सौमित्रने सिद्ध केलेलं आहे. पुरावे, योग्य ते सगळे पुरावे दाखवत त्याने आता डॉक्टरांना कोर्टात उभं करून नाना कसे बरे झाले होते आणि बरे होण्यासाठी ऋषिकेश जानकीने काय केलंय, या सगळ्यामुळे नाना कसे बरे झाले हा स्ट्रॉंग पुरावा मांडत कोर्टात केस पलटली. त्यातच नानांनी आपले हात पाय सोडवण्यासाठी आता तिथला ग्लास फोडून तिकडून पळून जायचा बरोबर प्लॅन केलाय. सगळं काय घडलंय पाहू. कोर्टामध्ये ज्या वेळेला आता सौमित्र निंबाळकरांना पाहतो, तो त्यांच्याजवळ येतो. निंबाळकर वकील तुम्ही? यावरती ते म्हणतात, हो मीच, मी ही केस घेतलेली आहे. यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, नाही म्हणजे तुम्ही छोट्याशा एवढ्या मुळशी गावामध्ये. यावरती निंबाळकर म्हणतात, कसं आहे ना, छोट्याशा गावामध्ये मी केस घेऊ नये असा कोणता नियम आहे का? यावरती सौमित्र म्हणतो, नाही तसं नाही. यावरती मग आता ॲडव्होकेट सांगायला लागतात, तसा नियम नाही आहे ना, मग या सगळ्यामध्ये मी इथे केस घेतली तर काही प्रॉब्लेम नाही आहे ना? म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती मला एक प्रकारची वरी दिसते. हां, म्हणजे तशी वरी दिसायलाच पाहिजे, कारण मी जी केस घेतो ती मी केस जिंकतो. त्यामुळे आता कसं आहे, तुमचं सगळं केसची फी किंवा हे सगळं फुकट जाणार आहे. तुम्ही ही केस जिंकूच नाही ना शकत. काहीही झालं तरी ह्या सगळ्यामध्ये केस मीच जिंकणार आहे, त्यामुळे घाबरू नका आणि एका प्रकारे घाबरा सुद्धा, असं म्हणत आता इकडे निंबाळकर वकील सौमित्रला बरोबर पहिल्यापासून ट्रॅप करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला मग आता इकडे सौमित्र निंबाळकरांसोबत बोलून जानकीकडे येतो आणि जानकी सांगायला लागते, काय झालं सौमित्र भाऊजी, ते काय बोलत होते? सौमित्र सांगायला लागते, खूप मोठे वकील आहेत, आत्तापर्यंत कोणतीही केस न हरण्याचा त्यांचा रेकॉर्ड आहे. यावरती जानकी म्हणते, मग काय होणार आहे, ऋषिकेश सुट्टींना? यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू काळजी करू नकोस, ते कितीही मोठे वकील असले तरी सुद्धा ऋषिकेश दादाला सोडवण्याची जबाबदारी माझी आहे आणि मी ऋषिकेश दादाला काहीही झालं तरी सुद्धा सोडवणारच, असं म्हणत आता इकडे सौमित्रने प्रण केलेला असतो. फायनली आता जज साहेब येतात आणि कोर्टामध्ये ती केस सुरू होते. जज साहेब आल्यावरती सगळेजण उभे राहतात आणि सगळ्यात पहिले जज साहेब पाहतात तर काय, या सगळ्यामध्ये आता जज साहेबांच्या समोर निंबाळकर वकील. आणि मग जज साहेब सांगायला लागतात, 98 साली आपण एकत्रितपणे केस लढलो होतो, 98 सालानंतर आत्ता आत्ता आपण ही केस लढतोय. यावरती निंबाळकर म्हणतात, हो 98 साली सुद्धा मीच ही केस जिंकलो होतो आणि आत्ता सुद्धा मीच ही केस जिंकणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ना, कारण मी कोणतीही केस हरत नाही, असं म्हणत ते आता फुशारक्या मारायला लागतात. यानंतर जज साहेब सांगतात, कोर्टामध्ये केस सुरू करण्यात यावी. यावरती आता इकडे सगळ्यात पहिले निंबाळकरांना बोलण्यासाठी दिलं जातं आणि ऋषिकेशला हजर केलं जातं. कोर्टामध्ये ऋषिकेश येतो आणि त्यानंतर निंबाळकर बोलायला सुरुवात करतात. निंबाळकर सांगतात, खरं तर ही एक साधी मर्डरची तुम्हाला केस वाटत असेल, पण ही साधी मर्डरची केस नाही आहे. स्वतःच्याच म्हणजे आता खरं तर स्टेट वर्सेस ऋषिकेश ही साधी केस आहे. नानासाहेब रणदिवे हे आता पुरुषोत्तम रणदिवे, नानासाहेब रणदिवे हे त्यांना गावामधलं प्रतिष्ठित नाव दिलेलं आहे.
आणि त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांना त्यांच्या राहत्या घरातून गायब करण्यात आलं. गायब झाल्यानंतर मग पांडुरंग तलावाच्या इथे एक डेड बॉडी सापडली. ती डेड बॉडी ज्या अवस्थेमध्ये सापडली ना, त्या अवस्थेमध्ये तिचा चेहरा पूर्णपणे खराब करून टाकण्यात आला होता. आणि हा चेहरा खराब केल्यानंतर दगड ठेचून तो चेहरा ओळखू येणार नाही असं सगळं सगळं हे केलं. आणि अशा प्रकारची पांडुरंग तलावाच्या इथे बॉडी सापडली. त्या बॉडीचं आयडेंटिफिकेशन म्हणजे त्याच्यावरती नानासाहेब रणदिव्यांचा चष्मा, शाल आणि कपडे हे सगळं सगळं होतं. आणि त्यानंतर मग ज्या वेळेला नानासाहेब रणदिवे यांची पूर्णपणे बॉडी सापडल्यानंतर तिथे एक शस्त्रसुद्धा सापडलं. आजूबाजूला तपास केला असता शस्त्र तिकडे सापडलं आणि शस्त्र सापडल्यानंतर मग मात्र आता त्या शस्त्राचे सगळे फॉरेन्सिक डिपार्टमेंटमध्ये ते शस्त्र पाठवण्यात आलं. जेव्हा ते शस्त्र पाठवलं, त्याच्यावरती जे रक्त होतं ते बाडीच्या रक्तासोबत मॅच झालं. त्याच्यावरती जे ठसे होते ते मात्र ऋषिकेश रणदिवे यांच्यासोबत मॅच झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला नानासाहेब रणदिवे आपल्या राहत्या घरात गायब करण्यात आले ना, त्यावेळेला राहत्या घरामध्ये बाकी सगळेजण होते, पण त्याच वेळेला ऋषिकेश रणदिवे आणि आता जानकी रणदिवे हे दोघंजणं गैरहजर होते. आणि त्यामुळे ते दोघंजणं गैरहजर असल्यामुळे आणि त्यानंतर ऋषिकेश रणदिवे यांच्या हाताचे ठसे सापडल्यामुळे मग आता ही गोष्ट सिद्ध होते की हा खून ऋषिकेश रणदिव्यांनी घेतलाय. आरोपी ऋषिकेश रणदिवे आहेत. याच्यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, ऑब्जेक्शन, मुळातच या सगळ्यामध्ये अजूनही गुन्हा सिद्ध झालेला नाहीये, म्हणून त्याला आरोपी कदापि म्हणण्यात येऊ नये. असं म्हटल्यावरती आता इकडे जज साहेब सांगतात, ठीक आहे, तुम्ही आरोपी बोलू नका. मग आता सांगायला लागतात निंबाळकर, ठीक आहे, मग असं मी सांगतो की नानासाहेब रणदिवे यांचा मोठा मुलगा ऋषिकेश रणदिवे यांनीच नानासाहेबांना मारले. म्हणूनच मी म्हटलं ना की ही केस साधी होत नाहीये. ही केस साधी सोपी बिलकुल होत नाही, कारण एक मुलगा आपल्या वडिलांचा खून करू शकतो, ही इतकी मोठी केस आहे. असं म्हणत ऋषिकेशवरती घाणेरड्यावरती घाणेरडे आरोप केल्यावरती मग आता सौमित्र सांगायला लागतो, मला काही गोष्टी मांडायच्या आहेत. दादावरती पहिल्यांदा खुनाचा आरोप जो काही केला जातोय ना, तो पूर्णपणे खोटा आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते दोघंजण काही कामानिमित्त बाहेर गेले होते. यावरून हे सिद्ध होत नाही ना की ते कामानिमित्त बाहेर गेलेत म्हणून या सगळ्यामध्ये त्यांना आता आपण खुनी ठरवू शकतो. आणि दुसरं म्हणजे ऋषिकेश रणदिवे हे आपल्या वडिलांचाच काय, ते कुणालाही धक्कासुद्धा पोहोचवू शकत नाही. ऋषिकेश रणदिवे हे काय प्रस्थ आहे हे सगळं सगळं तुम्ही गावकऱ्यांना विचारू शकता. गावकरी तुम्हाला सांगू शकतात की या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश रणदिवे हे साध्या कुत्र्याला सुद्धा दगड न मारता त्यांचा कितीपणाचा मोठेपणा आहे. प्रत्येकाला मदत करतात, गावातल्या लोकांना प्रत्येकाला मदत करतात आणि प्रत्येकाची मदत करत असताना तुम्ही आता ते कधीतरी आपल्या वडिलांचा खून करू शकतील नाही शकतील या सगळ्यासाठी तुम्ही गावकऱ्यांची जबानी घेऊ शकता. तुम्ही गावकऱ्यांना विचारू शकता. गावकऱ्यांना विचारा की दादा असं करू शकतो का, असं म्हटल्यावरती, सॉरी दादा नाही, ऋषिकेश रणदिवे हे असं करू शकतील का हे तुम्ही विचारा. यावरती ॲडव्होकेट निंबाळकर सांगतात, कसं आहे, तुम्ही ना या सगळ्यामध्ये एक वकील आहात, एक भाऊ नाही आहात, तर तुम्ही इमोशनल सरमिसळ करायला लागू नका. या सगळ्यामध्ये तुमची इमोशनल सरमिसळ होण्याच्या आधीच जरा सावरा, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा ही इमोशनल सरमिसळ तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवेल. त्यामुळे इमोशनल नका होऊ, एका वकिलाप्रमाणे बोला. असं म्हटल्यावर ती निंबाळकर पुन्हा एकदा आपल्या हातात केस घेतात आणि ते सांगतात, ठीक आहे, जे काही यांना बोलायचं होतं त्यांनी ते बोललेलं आहे, पण या सगळ्यामध्ये मला आता ऋषिकेश रणदिवे यांची काही जबानी घ्यायची आहे किंवा यांना या सगळ्यामध्ये बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच ते ऋषिकेशला बोलवतात. ऋषिकेशला बोलवल्यावरती ते आता सांगायला लागतात, ठीक आहे, मला तुम्ही एक गोष्ट सांगाल का की काही दिवसापूर्वी तुम्हाला घरातून बाहेर काढण्यात आलं होतं? मग परत सौमित्र ऑब्जेक्शन घेतो. सौमित्र ऑब्जेक्शन घेत सांगायला लागतो, मिलॉर्ड, या सगळ्या आमच्या घरच्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये बिलकुल बिलकुल पडू नये. यावरती आता इकडे निंबाळकर सांगायला लागतात, असं कसं, घरच्या गोष्टी असल्या आणि काहीही असल्या तरी केसची ज्याचा संबंध आहे त्या गोष्टी बोलणं आम्हाला भागच आहे. म्हणजे कसं आहे, भूतकाळ काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय ही केस लढणं कठीण आहे. असं म्हटल्यावर ती निंबाळकर सांगायला लागतात, सांगा तुम्हाला या सगळ्यामध्ये घरातून बाहेर काढण्यात आलं होतं, ही गोष्ट खरी आहे? यावरती ऋषिकेश सांगतो हो. यावरती निंबाळकर वकील म्हणतात, सांगा मग का काढलं होतं, तुम्हाला घराबाहेर काढण्याचं काय कारण? ऋषिकेश काहीच बोलत नाही. त्यावेळेला निंबाळकर म्हणतात, मला माहिती आहे ना यांना घराबाहेर का काढण्यात आलं होतं, याचं कारण मी सांगतो. असं म्हणत निंबाळकर वकील आता सांगायला लागतात, कारण यांची बायको जानकी रणदिवे यांच्यावरती आरोप होता की यांनी नानासाहेबांना जिन्यावरून ढकललंय. मिलॉर्ड, म्हणजे या सगळ्यामध्ये जानकी रणदिवे यांनी याआधी सुद्धा नानांना मारण्याचा प्रयत्न केला होता, ही गोष्ट आपल्याला विसरता येत नाही. याआधी सुद्धा नानासाहेब रणदिवे यांच्यावरती असा जीवघेणा हल्ला झाला होता आणि तो हल्ला केला होता जानकी रणदिवे. मग जानकी तिकडून उठते आणि जानकी सांगायला लागते, नाही, हे सगळं खोटं आहे, मी या सगळ्यामध्ये नानांना का मारेन, नानांना मारण्याचा मी अजिबात प्रयत्न केला नव्हता, हे सगळं खोटं आहे. यावरती मग आता ॲडव्होकेट सांगायला लागतात, कोर्टाची तुम्ही या सगळ्यामध्ये ना अपमान करताय, पुन्हा जर का कोर्टाचा अपमान झाला तर तुम्हाला या कोर्टाच्या बाहेर काढण्यात येईल. मग जानकीला सौमित्र बसायला सांगतो. त्यानंतर मग आता इकडे लगेचच ॲडव्होकेट निंबाळकर म्हणतात, म्हणजे या आधीसुद्धा नानासाहेबांना या घरात मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय, पण तो प्रयत्न अयशस्वी ठरला आणि जानकी रणदिवे यांनी हा प्रयत्न केला होता. असं म्हणत ऋषिकेशवरती घाणेरडे आरोप करत ते सांगतात, आणि इतकंच नाही पण या सगळ्यामध्ये सुदैवाने नानासाहेब रणदिवे बचावले आणि ते बचावले गेल्यानंतर मग त्यांना विचारण्यात आलं की तुम्हाला कुणी ढकललं, त्यावेळेला त्यांनी जानकी रणदिवे यांच्याकडे बोट दाखवलं आणि जानकी रणदिवेकडे बोट दाखवून त्यांनी आता सांगितलं की काहीही झालं तरी यांनीच मला ढकललंय. मग आता या सगळ्यामध्ये कोणावरती विश्वास ठेवायचा, असं म्हणत निंबाळकरांनी एक बाजू मांडलेली असते. तोपर्यंत नानांना ते गुंड सांगायला लागतात, म्हाताऱ्या चल ज्यूस पिऊन घे, मेला बिलास पटकन तर आम्हाला त्रास होईल, असं म्हणत नानासाहेबांना ज्यूस पाजण्यासाठी ते येतात. त्यावेळेला नानासाहेब ज्यूस प्यायला नकार देत असतात. त्यावेळेला दुसरा माणूस म्हणतो, अरे कसं ते ज्यूस पिणार, म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांना आता तोंड तर उघड, त्यांचं तोंड उघडलंच तर त्यांना ज्यूस पिता येईल ना, असं म्हणत नानासाहेबांना ज्यूस पाजण्यासाठी जबरदस्ती आता इकडे दोघं जण प्रयत्न करतात. नाना सांगतात, मला ज्यूस नको आहे, मला ज्यूस नको, मला इथून सोडा. यावर ते दोघं म्हणतात, अजिबात नाही, अरे तुझी सुटका कशी होईल, तिकडे तुझ्या मुलाची खूप मोठी केस चालू आहे ना, आणि तुझ्या मुलाची ही केस जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुला इथेच सडायचं आहे. तुला माहिती आहे का, तुझ्या खुनाचा आरोप तुझ्या ऋषिकेशवरती लागलाय आणि ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता जेलमध्ये अडकवण्यात येणार आहे. कोर्टामध्ये ही केस चालू, कोर्टामध्ये ज्या वेळेला ही केस चालू आहे ना त्यावेळेला तुझा मुलगा आता अडकला जाणार. नाना म्हणतात, मला ही ज्यूस नको, मला आत्ताच्या आत्ता इथून सोडा, मला आत्ताच्या आत्ता इथून सोडा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ते सांगतात, नाही नाही, आमच्या साहेबांनी सांगितले ना तोपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही म्हणजे नाहीच. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतं, नाना बोला ना, कोण आहे तुमचा माणूस, मला ते कळेल तरी का की कोण आहे तुमचा बॉस. यावरती ते लोक सांगतात, बॉस ना, आमचा बॉस कोण आहे हे तुला सगळं कळेल, थांब जरा, आम्हाला या सगळ्यामध्ये जरा तरी आता बॉसचं नाव घ्यायची आत्ता परवानगी नाही, पण सगळं सांगू हा तुला, तू ज्यूस पी बरं. असं म्हणत नानांना ज्यूसचा ग्लास तिकडे ठेवतात आणि ते लोक तिकडून निघून जातात. पण नाना या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी ज्यूस पित नाहीत, पण मला वाचवा वाचवा असं मोठ्याने ओरडायला लागतात. ज्या वेळेला ते वाचवा वाचवा म्हणायला लागतात त्यावेळेला मग आता इकडे लगेचच ते लोक सांगतात, काहीही झालं ना तरी तुला वाचवायला कोणी येणार नाहीये, या आउट हाऊसच्या बाहेर कोणी कोणी नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे नानासाहेब चिडतात आणि आता तो ज्यूसचा ग्लास फेकून देतात. ज्यूसचा ग्लास फेकून दिल्यावरती मग आता नाना चिडलेले असतात. इकडे कोर्टामध्ये केस चालू असते आणि निंबाळकर म्हणतात, ठीक आहे, म्हणजे आता हे सगळं घडल्यानंतर मग काय झालं, ज्यावेळेला नानांनी बोट दाखवलं की तुमच्या बायकोने ढकलले, मग काय झालं, यावरती ऋषिकेश म्हणतो, आम्ही घर सोडलं. यावरती ते सांगायला लागतात, नाही नाही, हे इतकी साधी सोपी प्रोसेस झालेलीच नाहीये, म्हणजे तुम्ही घर सोडलं नाही तर तुमच्या आईने सांगितलं की जानकी रणदिवे यांनी आता हे घर सोडायचं, पण जानकी रणदिवे यांनी घर सोडायचं सांगितल्यानंतर तुम्ही पण त्यांच्यासोबत घर सोडलं, बरोबर ना, असं म्हटल्यावरती ऋषिकेश सांगायला लागतो, हो. यावरती मग कोर्टासमोर ते आता सांगतात, बघितलं म्हणजे हेच सांगण्याचा मी प्रयत्न करतोय की ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवे हे एक आहेत. जानकी रणदिवे मारण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर तो प्रयत्न फसला, मग दोघांनी घर सोडलं. जोपर्यंत हे दोघं घर सोडून बाहेर होते तोपर्यंत नानासाहेब सुखरूप होते, तोपर्यंत नानासाहेबांना काहीही झालेलं नव्हतं. पण ज्या वेळेला हे दोघं जण पुन्हा एकदा घरामध्ये आले तेव्हा पुन्हा यांनी नानांना मारण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा एकदा नानांना गायब करून मारून टाकलं. आता इकडे सौमित्र म्हणतो, तुम्ही सगळ्या गोष्टी चुकीच्या बोलताय, असं काहीही घडलेलं नव्हतं. यावरती निंबाळकर म्हणतात, सारखं सारखं ऑब्जेक्शन घेणं बंद करा, मी जे बोलतोय तेच खरं आहे. मुळातच मला काही गोष्टी ह्या कोर्टासमोर मांडायच्या आहेत की मुळातच या गोष्टीची सुरुवात कुठून झाली. मी तुम्हाला सांगतो की नानासाहेब रणदिवे आणि त्यांच्या दोन पत्नी होत्या. त्यांची पहिली पत्नी गेल्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं, म्हणजे पहिली पत्नी पार्वती. पार्वतीपासून त्यांना जे मूल झालं ते मूल म्हणजे ऋषिकेश रणदिवे. दुसरी पत्नी सुमित्रा. सुमित्रापासून जी त्यांना मुलं झाली ती म्हणजे आता इकडे सौमित्र, सारंग आणि शर्वरी ही तीन मुलं अशी आहेत. त्यामुळे हा सावत्रपणाचा सगळा हे आहे. प्रॉपर्टीसाठी हे सगळं करण्यात आले. यावरती सौमित्र म्हणतो, आमच्यामध्ये प्रॉपर्टीला घेऊन कधी वादच नव्हते. ऑब्जेक्शन. यावरती आता जज सांगायला लागतात, हे बघा, या सगळ्यामध्ये तुम्ही सारखं सारखं ऑब्जेक्शन घेऊ नका, तुम्ही आता शांतपणे बसून राहा. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्राला जजच गप्प करतात. मग आता निंबाळकर सांगतात, या सगळ्यामध्ये तुम्ही आता एक गोष्ट सांगा, प्रॉपर्टीसाठी यांच्यामध्ये वाद होते. सगळ्यात पहिले नानासाहेबांच्या मृत्यूपत्रावरून प्रॉपर्टी ऋषिकेशला नव्हती. मग ऋषिकेश घरात आला, प्रॉपर्टीवरती सगळ्या क्लेम केला आणि या सगळ्याचा मेन मुद्दा आहे प्रॉपर्टी, सावत्र भावांच्या मधली भांडणं आणि प्रॉपर्टी. प्रॉपर्टीसाठी हे सगळं करण्यात आलेलं आहे. बस, याच्या व्यतिरिक्त या केसमध्ये बाकी काही उपयोग नाही आहे बोलण्याचा. हे सगळं प्रॉपर्टीसाठी करण्यात आलं आणि ते सगळं ऋषिकेश रणदिवे यांनी वडिलांना मारून आता प्रॉपर्टी आपल्या नावे करण्याचा प्लॅन केला. असं म्हणत निंबाळकर बेसलेस सगळे आरोप करत असतात आणि हे बेसलेस आरोप करत असताना सौमित्रचा एक तर रक्त उसळून उठत असतं आणि सौमित्र या सगळ्यामध्ये आता निंबाळकरांना उत्तर द्यायला सज्ज होतो. त्यावरती सौमित्र सांगायला लागतो, मुळातच आमच्या भावंडांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉपर्टीचा वाद नव्हता. आम्ही सगळे सावत्र भावंड असलो तरीसुद्धा काही गैरसमज सोडले तर आमच्यामध्ये कोणतेही वाद नव्हते. आणि या सगळ्यामध्ये दादाने आणि वहिनीने मुळातच नानांना मारण्याचा काहीच प्रयत्न केलेला नाही आहे. उलट ज्या वेळेला ते घरामध्ये आले ना त्यावेळेला आता या सगळ्यामध्ये त्यांनी नानांना बरं करण्याचा प्रयत्न केला होता. या सगळ्यासाठी मला आता कोर्टामध्ये जे आमचे डॉक्टर आहेत ना, फॅमिली डॉक्टर, त्यांना बोलवायचं आहे. कारण मुळातच या सगळ्यामध्ये दादाने त्यांना बरं केलं, ते बरे झाले, ते चालायला लागले, डॉक्टरांनी सांगितलं की नाना बरे झालेत आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी नाना गायब झाले. यावर निंबाळकर म्हणतात, हे बघा, तुम्ही केस नको त्या बाजूला भरकटवताय. नाना बरे होणं आणि गायब होणं हे तर बदलता येत नाहीये ना. यावरती मग आता सौमित्र म्हणतो, तरीसुद्धा मला आमच्या फॅमिली डॉक्टरांना बोलवायचं आहे. फॅमिली डॉक्टर आम्हाला सांगतील की या सगळ्यामध्ये दादांनी काय प्रयत्न केलेत. असं म्हणत फॅमिली डॉक्टरला बोलवलं जातं. मग फॅमिली डॉक्टर आल्यावरती कोर्टामध्ये त्यांची आता सौमित्र तपासणी घ्यायला लागतो. सौमित्र सांगतो, जे काही प्रकार घडला ना ते तुम्ही सगळं सगळं सांगा कोर्टासमोर. असं म्हटल्यावरती डॉक्टर आता सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी माझ्याकडे आले होते. नानासाहेबांना बरं करण्यासाठी काय करता येईल हे त्यांनी सगळं विचारलं आणि त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की अशा कंडिशनमध्ये जर का आपण पेशंटच्या मानसिक याच्यावरती हल्ला केला ना, म्हणजे एखादी गोष्ट जी अशक्यप्राय आहे किंवा एखादी गोष्ट जी त्यांना दाखवल्यावरती त्यांना काही गोष्टी हे होतील आणि ते बरे होतील, तर त्यांनी मग माझ्याकडून सल्ला घेतला आणि माझ्या सल्ल्यानुसार मगच त्यांनी या सगळ्यामध्ये आता पुढचा प्रयत्न करायचं ठरवलं आणि त्यांनी नाटक केलं. त्यांनी म्हणजे जानकी रणदिवे या बनल्या पार्वती रणदिवे आणि पार्वती रणदिवे बनून त्यांनी रात्रीच्या वेळेला नानासाहेबांना आवाहन केलं की नाना उठा, नाना उठा, मी परत आलेली आहे, नाना उठा, असं म्हणत त्यांनी आवाहन केल्यावरती इकडे आमच्या ठरल्या प्लॅनप्रमाणे चमत्कार झाला आणि नाना खरंच चालायला लागले होते. म्हणजे नाना या सगळ्यामध्ये बरे झाले होते. त्या रात्री ते उठून उभे राहिले आणि त्या रात्री उठून उभे राहून त्यांनी आता पार्वती पार्वती म्हणून ते पायऱ्यांपर्यंत आले होते आणि तेवढा स्पेस ते चालले सुद्धा. चालून झाल्यावरती मग मात्र ज्या वेळेला नानासाहेब या सगळ्यामध्ये उठले तेव्हा ते पडले. दुसऱ्या दिवशी रणदिवे फॅमिलीने मला बोलवलं होतं. ज्या वेळेला रणदिवे फॅमिलीने मला बोलवलं, मी नानासाहेबांना चेक केलं. चेक केल्यानंतर मग मला समजलं की नानासाहेब बरे झालेत. मी त्यांना सांगितलं की तुम्ही केलेल्या या प्रयोगामुळे नानासाहेब बरे झालेले आहेत आणि हे सगळे एफर्ट्स जानकी आणि ऋषिकेश या दोघांनी घेतले होते आणि त्याचमुळे नानासाहेब बरे झाले होते आणि मग दुसऱ्या दिवशी ते गायब झाले. पण मी ज्यावेळेला नानासाहेबांना तपासलं तेव्हा ते नीट दुसऱ्या दिवशी बोलू पण शकले असते आणि चालू पण शकले असते. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, thank you doctor, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. असं म्हणत ऋषिकेश डॉक्टरांना या सगळ्यामध्ये thank you म्हणतो आणि त्यांना बसायला सांगतो. ऋषिकेश सांगतो, तुम्ही सांगा, जर का नानासाहेब रणदिवे यांचा जर का ऋषिकेश दादाला जीवच घ्यायचा असता किंवा जानकी रणदिवे यांना जीवच घ्यायचा असता तर त्यांनी या सगळ्यामध्ये त्यांना बरं करायचं काय कारण होतं? म्हणजे त्यांना जर का मारायचंच होतं तर ते कसेही मारू शकत होते ना. त्यांना बरं करण्याची किंवा त्यांना हे करण्याची काहीच गरज नव्हती. आणि त्यावरती मग आता निंबाळकर म्हणतात, मी सांगतो, मी सांगतो का त्यांना बरं केलं ते. त्यांना बरं करण्याची खरंच गरज होती, कारण त्यांना घरामध्ये जर का मारलं असतं तर यांच्यावरती संशय आला असता, कोणीतरी पाहिलं असतं, काहीतरी झालं असतं, म्हणून त्यांना घरातून बाहेर काढून मारायचं होतं आणि घरातून बाहेर काढून मारायचं होतं म्हणूनच त्यांनी त्यांना आधी चालतं बोलतं केलं, त्यांना फिरायला लावलं, त्यांना चालायला लावलं आणि दाखवायचं नाटक केलं की आम्ही किती नानासाहेबांची काळजी करतोय, आम्ही किती नानासाहेबांना बरं करण्याचा प्रयत्न करतोय. हे नाटक त्यांनी दाखवलं आणि त्यानंतर हा सगळा ड्रामा रचला आणि म्हणून त्यांनी नानासाहेबांना बरं केलं, चालायला लावलं, बोलायला लावलं, आपल्या पायावरती गायब केलं आणि गायब करून खून करून हे सगळं केलेलं आहे. पैसा, प्रॉपर्टी याच कारणासाठी. असं म्हणत निंबाळकर प्रत्येक गोष्टीला तोडगा काढत असतात. आणि मिलॉर्ड, इतकं काळीमा फासणारं माणुसकीला कृत्य केलेलं आहे ऋषिकेश रणदिवे यांनी. आपल्याच बापाचा खून करून त्यांनी या सगळ्यामध्ये सिद्ध केलंय की ते किती प्रकारे प्रॉपर्टीसाठी हवी आहेत, हव्यास आहे. यावरती सौमित्र म्हणतो, नाही, माझ्या दादाने काहीही केलेलं नाहीये, कधीही ऋषिकेश रणदिवे आपल्या वडिलांना धक्कासुद्धा लावू शकत नाहीयेत. असं म्हणत सौमित्र आपली बाजू ठाम मांडत असतो. पण निंबाळकर तेवढाच जोर देऊन ऋषिकेश कसा दोषी आहे हे सगळ्यांच्या समोर आता आणण्याचा प्रयत्न करत असतात आणि तुमच्याकडे निर्दोषपणाचा कोणताही पुरावा नाहीये, त्यामुळे तुम्ही पुन्हा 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 जर का भावाची हे बाजू घेताय ना तर या सगळ्यामध्ये काहीही उपयोग नाहीये. मी तुम्हाला एक सल्ला देऊ का? याच्यावरती सौमित्र म्हणतो, अजिबात नाही, फुकटचे सल्ले मी कुणाचे घेत नाहीये, त्यामुळे तुमचा सल्ला तुमच्याकडेच ठेवा.
बरं, या सगळ्यानंतर सयाजीरावांना कोर्टात बोलवलं जातं. सयाजीरावांना बोलवल्यावरती इकडे सयाजीराव म्हणतात, ऋषिकेश किती तापट आहे मला माहिती आहे ना, आणि तो तापट असल्यामुळे मला पण त्याचा अनुभव आलाय. मला सुद्धा त्याने एकदा मारण्यासाठी लाठीकाठी घेतली होती, पोलिसांना विचारा. आणि त्याचा तापटपणाचा प्रत्यय मला आलेला असल्यामुळे मी नक्कीच सांगू शकतो, नानासाहेबांनी जर का प्रॉपर्टी द्यायला नकार दिला असेल ना, तर नक्कीच यांनी नानासाहेबांना ठेचून मारलं असेल. इतका हा मुलगा कृतज्ञ आहे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश चिडतो, धावत जाऊन सयाजीरावांची कॉलर धरतो, कॉलर धरून त्यांना मारण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच वेळेला इकडे आता कोर्टामध्ये सांगायला लागतात जज साहेब की हे बघा, हे असं कृत्य करणाऱ्या माणसाला तुम्ही बाहेर पाठवू शकता का? नाही. आणि त्यामुळे त्यांना या सगळ्यामध्ये आता जेल झालीच पाहिजे. असं म्हणत ऋषिकेशला जेलमध्ये पाठवण्यासाठी येतं आणि त्याला कस्टडी दिली जाते. त्यावरती आता सौमित्र जानकीला सांगतो, वहिनी तू काळजी करू नको, काहीही झालं तरीसुद्धा मी सोडवणार दादाला. आता सौमित्र कसं सोडवणार, नाना कसे येणार, DNA report कसे होणार, सौमित्रने DNA रिपोर्टची मागणी केलेली पूर्ण होणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.